दोंडाईचा शिंदखेडा नगरपंचायतीवर महाविकास आघाडीची सत्ता बसणार, कामराज निकम यांनी केला विश्वास व्यक्त. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदखेडा नगरपंचायतीवर महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष बसणार आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कामराज निकम यांनी सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदखेडा नगरपंचायत व दोंडाईचा नगर परिषद या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तसेच शिंदखेडा नगरपंचायतीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाच्या नगराध्यक्ष होणार आहे, म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार निवडून आणू, असाही विश्वास व्यक्त केला. या दोघे नगरपंचायतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी एकच लढून महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र येत आहोत. मात्र आम्हाला महायुती एकत्र दिसत नाही, ते वेगवेगळे लढणार आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा पालकमंत्र्यांकडून होत आहे, परंतु आम्ही महाविकास आघाडी एकत्र लढून या निवडणुकीत मुसंड्या मारून विजय संपादन करण्यात येणार आहे, असा विश्वास कामराज निकम यांनी व्यक्त केला आहे.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे शिंदखेडा नगरपंचायत आणि दोंडाईचा नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मागच्या दोन आठवड्यापासून आम्ही तिघी पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल किंवा शिवसेना उबाठा गट असेल, आम्ही एक वज्रमूठ करून ह्यावेळेस दोघी नगरपंचायतमध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे. जिल्हा परिषदला अजून वेळ आहे आणि या दोघी नगरपंचायतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी एकत्र लढून या येणाऱ्या निवडणुकीत दोघी नगरपालिका नगरपालिकांमध्ये बहुमत मिळून आमचं सत्ता बसेल याच्यात आम्हाला काही शंका वाटत नाही.
भाजप
महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहेत, पण आम्हाला समोर महायुती एकत्र दिसत नाही, ते वेगवेगळे लढणारच आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा करत आहेत त्याच्यामुळे त्यांची युती होणार नाही, त्यांचे वेगवेगळे लढतील, परंतु आम्ही एकत्र लढून या इलेक्शनमध्ये मुसंडी मारून तुम्हाला विजय मिळवून देऊ याच्यात काही आम्हाला शंका वाटत नाही.